त्याची कालिका, लक्ष्मण पाटलांचं नाव घेते, बीडी पाटलांची बालिका.
दर अलंकार से बनती कविता, जितेंद्र पाटील मेरे सागर तमयुंची सरिता. अ, कुंकू लावते लावते ठसठसीत, हळद लावते किंचित, अ, जितेंद्र पाटील हे माझे पूर्वसंचित.
माझ्या
देव दत्तात्रय चौथी अनुसया माता, जितेंद्र पाटील यांचं नाव घेते लक्ष्मीकांता. बालाजी मंदिराला सोन्याचा कळस, जितेंद्र पाटील यांचं नाव घ्यायचं मला नाही आळस. सागर में मोती, जीवन में ज्योति, जितेंद्र पाटील मेरे जीवन साथी.
साखरचे खडे, कांतीलाल पाटीलचे नाव घेते सांजरा लाटण्याच्या वेळेस.
ते हे सुन.
पर्वतावर बर्फाच्या राशी, अरविंदरावांचं नाव घेते सांजरा लाटण्याच्या दिवशी.
बाहेरची खून, मिलिंदरावांचं नाव घेते मी मोरेंची सून. मुंबईची मम्मा देवी, कलकत्त्याची कालिका, मिलिंदरावांचं नाव घेते मी बोरसेंची बालिका. श्री शंभू माझे लेक, त्यांना आवडतो खाऊ. श्री शंभू माझे लेक, त्यांना आवडतो खाऊ. मिलिंदरावांचं नाव घेते मी देवयानी सारखी मिळाली मला, मन मिळाऊ जाऊ. मृग नक्षत्रात कोकिळा करते कुहू कुहू, मृग नक्षत्रात कोकिळा करते कुहू कुहू, मिलिंदरावांचं नाव घेते मी सासर माझं ठेवू.
संगीत नाटक सुभद्रा हरण, बालू पाटलांचं नाव घेते सांजरा लाटण्याचं कारण.
कारण हा, बरोबर आहे.
ताजमहल बांधण्यासाठी कारागीर आणले कुशल, दिलीपरावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
तो त्याग, त्यागात असते कृती, कृतीत असते कला. अविनाशरावांच्या संसारात काय कमी मला. सफरचंदाच्या करते फोडी, केळी केळीची करते साल. अविनाशरावांच्या नावाने कुंकू लावते लाल. घालते कोकण, गजरा लावते दाट. अविनाशरावांचं नाव घेते पाच मिनिटाच्या आत. मुंबा देवी कलकत्त्याची कालिंका, अविनाशरावांचं नाव घेते गणेशरावांची बालिका. तुळशीला घालते पाणी, विष्णूला करते नवस. अविनाशरावांचं नाव घेते आज आहे सोन्याचा दिवस.
रस्ता प्रेमळ सासर रस्ता होशी, वीरेंद्ररावांचं नाव घेते सांजऱ्या लाटण्याच्या दिवशी.
महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, सुमित्रांचं नाव घेते तुमचा मान राखून.
बे एक बे, बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा. मिलिंदरावांचं नाव घेते मी भरते लग्नाचा चुडा.
संगीत नाटक सुभद्रा हरण, अंतर्बाणी खोल, महेशरावांच्या जीवावर कुंकू लावते गोल.
घ्या आजी इकडे.
चंद्रकळा साडी मोतीचूर पदर, किरण पाटीलचे नाव घेते साधा लग्नाचा गजर.
पंढरपूरचा चुडा, मथुरेचा विडा, बनारसचं पान खायला छान, कोकणचा आंबा, आंब्याच्या केल्या फोडी, मला आहे आईवडिलांची गोडी. आईवडिलांच्या बा- दारात तुळशीची बाग, तुळशीच्या बागेत होती सीता, सीतेच्या हातात कळशी, कळशीत होतं पाणी. मिलिंदरावांचं नाव घेते मी पी एस साहेबांची सोनी.